बदनापूर रेल्वे संघर्ष समितीची बैठक पार पडली. नव्याने स्थापित करण्यात आलेल्या बदनापूर रेल्वे संघर्ष समितीची बैठक यांच्या मार्गदर्शनाखाली अध्यक्ष सिकंदर सय्यद, महासचिव जितेंद्र ओक, राहुल अनिरुद्ध झराड उपाध्यक्ष, सचिव, मुख्य सल्लागार, मार्गदर्शन सल्लागार, मार्गदर्शक समितीचे सदस्य, तज्ज्ञ कार्यकारिणी सदस्य बदनापूर रेल्वे स्टेशन येथे पार पडली. रेल्वे स्थानकार, रेल्वे निरीक्षक अधिकारी आणि आणि स्टेशन मास्तर यांना भेट देऊन त्यांच्याशी चर्चा करण्यात आली. बदनापूर रेल्वे संघर्ष समितीची बैठक हंगामी महत्वाची बैठक आज दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी रेल्वे स्थानक बदनापूर येथे पार पडली. या बैठकीमध्ये अनेक विषयावर चर्चा करण्यात आली. तसेच लवकरच रेल्वे संघर्ष समिती बदनापूर रेल्वे स्थानकावर प्रवाशांना सर्व भौतिक सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार यांना निवेदन देणार असल्याचे यावेळी पदाधिकाऱ्यांनी सांगितले. या बैठकीत बदनापूर रेल्वे संघर्ष समितीचे प्रमुख अधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.